नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
बहुजन समाजाचा खरा चेहरा देवेंद्र फडणवीस, सदाभाऊ खोत. भाजपमुळेच हातकणंगले मतदारसंघात पाणी पुरवठा योजनेतून सहाशे ऐंशी कोटींचा निधी देऊन पन्हाळगड विशाळगड बरोबर वाड्या वस्त्यांवर पाणी देण्याचे काम केले असल्याचे माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी सांगितले. ते हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माजी खासदार dhairyasheel mane यांच्या प्रचारार्थ इस्लामपूर येथे घेण्यात आलेल्या जाहीर सभेमध्ये बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत, माजी खासदार संजय काका पाटील, आमदार पृथ्वीराज देशमुख, नीता केरकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, सीबी अप्पा, राहुल महाडिक, सम्राट महाडिकसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना खोत पुढे म्हणाले, साखरेला एकतीस रुपये दर देण्याचा महाराष्ट्रासह देशात फडणवीस यांनी क्रांतिकारक निर्णय घेतला. तर फडणवीस यांनीच शेतकऱ्यांना पहिल्यांदा मार्केट कमिटीमध्ये मतांचा अधिकार दिला. यामुळे शेतकऱ्यांच्या बाबतीत फडणवीस हे नेहमी बलवान राहिले आहेत. फडणवीस यांनी मराठ्यांना दिलेले आरक्षण महाविकास आघाडीने घालवले असे सांगत शरद पवारसह महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली. यावेळी सदाभाऊ खोत नेमके काय म्हणाले ते आपण पाहू.
महाराष्ट्राच्या विकासाचा, या महाराष्ट्राच्या प्रगतीचा, आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जलयुक्त शिवार सारखी योजना राबवली आणि गावात सगळी हिरवीगार केली, सगळ्या पाणी योजनेला तुम्ही चालना दिली. आज आमचा संजय काका इथं बसलेले आहेत. अगदी दुष्काळ भागामध्ये नंदन वन फुलवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये कुणी केलं असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. आणि म्हणून निश्चितपणानं साहेब काम करत असताना तुम्ही मला, संजय काका आणि मी आणि पृथ्वीराज बाबा हेलिकॉप्टर मधनं शिराळ्याला येत होतो. येता येता तुम्ही मला पाणी पुरवठा खातं दिलं आणि तिची घोषणा केली. साहेब, या हातकणंगले मतदारसंघामध्ये त्या खात्याच्या माध्यमातून सहाशे ऐंशी कोटी रुपये आम्ही पाणी योजनेसाठी आणलं. सहाशे ऐंशी कोटी. पन्हाळगडला पाणी दिलं आम्ही, विशाळगडला पाणी दिलं, बारीक बारीक वाड्या वस्त्यावरती खऱ्या अर्थानं पाणी देण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलं. आणि म्हणून निश्चितपणानं शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये तुम्ही सदैव बरोबर राहिलाय, कारण आम्ही कडोलीला शेतकरी परिषद घेतली आणि या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पहिल्यांदा क्रांतिकारक निर्णय तुम्ही केंद्र सरकारला घ्यायला लावला. एकतीस रुपये साखरेची किंमत पहिल्यांदा साहेब तुमच्यामुळं बांधून मिळाली. ही एक महाराष्ट्रातल्या इतिहासातली मोठी क्रांती होती. आणि म्हणून निश्चितपणानं एक लक्षात येईल की तुमच्या काळात तुम्ही शेतकऱ्याला मार्केट कमिटीमध्ये मताचा अधिकार दिला.
तुम्ही भाजीपाला नियमनमुक्तीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. असे अनेक निर्णय तुम्ही घेतले. मराठा समाजाला आरक्षण तुम्ही दिलं, ते आरक्षण महाविकास आघाडीनं घालवलं, पण तुम्ही सत्तेवर आले परत दहा टक्के दिलं, ते तुम्ही टिकवलं. आणि खऱ्या अर्थानं बहुजन समाजाचा खरा खुरा जर चेहरा या महाराष्ट्रामध्ये कोण असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. मला माहित आहे शरद जोशी कधी कधी बोलता बोलता म्हणायचे, माझं आडनाव ते मला घात करतंय, जोशीच्या ऐवजी दुसरं आडनाव असतं तर सदाभाऊ आपण महाराष्ट्रामध्ये क्रांती केली असती, असं बसलो अनेक वेळा म्हणायचे. तसं साहेब तुमचंही आडनाव थोडं घात करत होतं, पण तुम्ही बाप माणूस निघाला. मी आडनाव जग जगत नाही तर मी समाजाच्या आशीर्वादावरती उभा आहे. आणि खऱ्या अर्थानं मी मी म्हणणाऱ्या नेत्यांना महाराष्ट्रामध्ये पाणी पाजण्याचं नाव जर कुणी काम केलं असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीसचं नाव नुसतं निघालं तर गडी कापायला लागते ती. या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापितांचं वाडं उद्ध्वस्त जर कुणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वानं केलेले आहे. आणि म्हणून निश्चितपणानं या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली साहेब काम करत असताना एक चांगला मुख्यमंत्री मिळाला या राज्याला, तुम्ही चांगला मुख्यमंत्री दिला. मी तर त्या मुख्यमंत्र्यांचं वर्णन करताना म्हटलं होतं, महाभारतातला कर्ण हा कौरवांच्या बाजूला लढला, पण या महाराष्ट्राच्या राजकारणातला एकनाथ शिंदे नावाचा कर्ण हा खऱ्या अर्थानं पांडवाच्या बाजूने लढला आणि अर्जुन म्हणून तुम्ही रथात उभा राहिला. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित धुळीला मिळाले. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नावानं कृषी महाविद्यालय या इस्लामपूरला तुम्ही दिलं आणि खऱ्या अर्थानं पहिल्यांदा ही माणसं तुम्ही उभा केली. पांडू मास्तरांच्या स्मारकाला तुम्ही पैसे दिले, नागनाथअण्णा नाईकवाडींच्या स्मारकाला पैसे दिले, इकडे भीमराव अण्णांच्या यांना मारुती माने यांना तुम्ही निधी दिला, अण्णाभाऊ साठेंना त्यांना तुम्ही स्मारकाला निधी दिला. म्हणजे साहेब तुम्ही या ठिकाणी या वाळवा तालुक्यामध्ये एवढी कामं केली. भुयारी गटाराला सुद्धा इस्लामपूरमध्ये पासष्ट कोटी रुपयाला पहिली मान्यता साहेब तुम्ही दिलेली होती, अठ्याहत्तर कोटी. आणि म्हणून निश्चितपणानं मी या ठिकाणी एक सांगेन, महाराष्ट्रामध्ये काय झालंय, कुत्रा जरी नरेंद्र मोदींच्या दिशेनं भुकायला लागलं तर शरद पवारला आणि उद्धव ठाकरेला लगेच वाटतं ह्या कुत्र्याला सेनापती करूया आणि आपण कुत्र्याच्या मागणं जाऊया.
कारण एवढा व्यक्ती दोष खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये या दोन नेत्याच्या मनामध्ये भरलेला आहे. संजय राऊतच्या बद्दल मी अजिबात बोलणार नाही, कारण शूर्पणखेला सुद्धा तिने मागं टाकलेला आहे. परंतु एवढा व्यक्तिदोष राजकारणामध्ये कधी बघितला नाही. अरे आज जर बघितलं, मोदीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यावरती किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून सहा हजार रुपये वर्षाला येत आहेत आणि सरकार सहा हजार रुपये देत आहे. आपण मतदाराकडे जाताना गावागावात सांगा, संडास मोदीनं दिला, रस्ता मोदीनं दिला, फुकट धान्य मोदीनं दिला, करोनाची लस मोदीनं दिलं, पिण्याचं पाणी मोदीनं दिलं, हे गावागावात राहायला गरीबाला घर मोदीनं दिलं, हे गावागावात जाऊन आपल्याला सांगायचं आहे. या तालुक्याचा नेता भाषण करताना म्हणलेले होते जयंतरावजी की विरोधक जर चहा प्यायला आला तर त्याला चहा देऊ नका, घरातनं पळून जावा. जयंत पाटलांना मी सांगतो, तुमच्या कारखान्यात तुमच्या नळीची साखर पडतीया, ते माझा शेतकरी घाम गाळून ऊस पिकवतोय म्हणून पडते हे ध्यानात ठेवा. अरे रावणाचं चौदा चौघड्याचं राज्य धुळीला मिळालं आणि तुम्ही कुठं आला? या महाराष्ट्रामध्ये मी आज सांगतो, येणारा विधानसभा असो किंवा लोकसभा असो, या ठिकाणी नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वावरचं सरकार दिल्लीत आणि राज्यामध्ये येणार आहे, त्याच्यात काही बदल होणार नाही.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.